काय नाव आहे मिस्टर भल्लाळ हे जे असे असे वागणारे लोक बीड मध्ये बरेच झाले त्याच्यामुळे हे स्तो माजला ना बीड जिल्ह्यामध्ये हे जे प्रकार झालेले पोलीस बळ आमचं पूर्णपणे बदनाम झालं मुंबई बदनाम हो गई तशी अवस्था आमच्या पोलीस बालाची झाली ज्याचं कारणच हे आहे ते असे बल्लाळ सारखे आणि त्या दिवशी बघा मिस्त कारचा सूर्य काय घेऊन बसले वाल्मीक राड यांना कोर्टातून जेल मध्ये नेताना कराडचा संतोष कांबळे नावाचा प्रिय कसा बसल त्याच्या बरोबर याची काळजी सुद्धा बल्लाळ घेत होता तो व्हिडिओ नाही का तुमच्याकड तो सुद्धा व्हिडिओ दाखवा ना त्या दाखवा तोच म्हणतोय संतोष कुठे रोहित रोहित लवकर या अरे बाप रे अरे काय चाललंय आणि काही कर्मचारी म्हणजे गुन्हेगार आम्हाला कोणत्या जेलमध्ये पाठवा हे सांगायला लागले लातूरच जेल मागतायत कशासाठी मागतायत त्याची सुद्धा सगळं माहिती आहे माझ्याकडं फक्त ऑर्डर होऊ द्या मग नंतर सांगतो मी मात्र अण्णा महादेव गीते प्रकरणामध्ये रवी सानवजी तपास